पैठण तालुक्यात पाचोड खुर्द येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ आणि शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत असलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून सात दिवसीय शिबिरात दर्पण दिन अर्थात मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ आणि शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड यांच्या संयुक्त विद्यमाने पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत सात दिवसीय दोनशे वृक्ष लागवड, बालविवाह प्रतिबंधक कायदा, जनजागृती रॅली, व्याख्याने आदी विषयांच्या शिबिराचे आयोजन पाचोड खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत करण्यात आले आहे. आणि या दरम्यान शनिवारी दिनांक सहा जानेवारी रोजी मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दर्पण दिनानिमित्त पाचोड येथील पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आणि यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पाचोड बुद्रुकचे युवा सरपंच शिवराज भुमरे यांच्यासह व्यासपीठावरती शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठाळे, पाचोडचे ज्येष्ठ पत्रकार अनिल कुमार मेहत्रे, अनिस कुरेशी, मुख्तार शेख, इरफान शेख, सिद्धार्थ वाहुळे, शिवाजी पाचोडे, सिद्धार्थ मगर, पाचोड खुर्दचे उपसरपंच नितीन वाघ आदींच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आणि यावेळी पत्रकारांचे मान्यवरांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सरपंच शिवराज भुमरे यांनी बाळशास्त्री जांभेकर आणि दर्पण दिन आणि पत्रकारिता याविषयी उपस्थित ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, जे की शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था आणि शेवटचा आणि महत्त्वाचा म्हणजे पत्रकारिता. या तीन स्तंभावरती या चौथ्या स्तंभाचं नियंत्रण असल्याने लोकशाही आजही तितक्याच ताकदीने अबाधित आहे. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रसेन कोठाळे यांनी देखील बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर आणि कार्यावर प्रकाश टाकत वृत्तपत्र माध्यम, सामाजिक माध्यम आणि आजच्या आधुनिक काळात समाज माध्यमांवरती होणाऱ्या माहितीची विश्वसनीय आणि अविश्वसनीय देवाणघेवाण यामध्ये आजही अधिकृत विश्वसनीय वृत्त देणाऱ्या माध्यमांची, वृत्तपत्रांची नितांत गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे प्राध्यापक डॉक्टर बिडवे यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.